माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde जी सत्याचं दर्शन जनतेसमोर आणलंय. उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वातलं सरकार ते मुख्यमंत्री असताना केवळ सूड भावनेने काम करतंय, त्यावेळेला आम्ही सांगत होतो. केवळ सुडाची भावना, विकास, महाराष्ट्राच्या जनतेला मदत हे सगळे मुद्दे काहीच नाहीत. कोणी बोललं तर गुन्हा, कोणी बातमी केली तर पत्रकारावर गुन्हा, कोणी सोशल मीडियावर लिहिलं तर त्याचं मुंडन, कोणी प्रतिप्रश्न मुख्यमंत्र्यांना केलं तर त्याचं घर तोडणं, कोणी मुख्यमंत्र्यांच्यावर सलग कार्यक्रम विरोधातला केला तर त्या संपादकांना घरात घुसून मारणं, आणि विरोधातले आम्ही असलेले जे काही नेते होतो यांच्यावर चोवीस तास सात दिवस पहारा ठेवून कुठे अटक करता येईल ते बघण्याचंच सूडभावनेने काम उद्धवजींनी केलं आहे. आणि त्यामुळे उद्धवजींना माझं आवाहन आहे की त्यांनी आई भवानीची शपथ घेऊन त्या काळात केलेल्या या कटकारस्थानाचं सत्य स्वतःहून सांगावं, हे त्यांना माझं आव्हान आहे.